नमस्कार मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीने सहकार मंगल कार्यालयात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आर्वी विधानसभेचे आमदार सुमित वानखेडे, महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा तथा विधान परिषद आमदार सौ चित्राताई वाघ, मुंबई उच्च न्यायालयाच्या कायदेतज्ञ डॉक्टर सिद्धता सुमित वानखेडे, भाजपाच्या प्रदेश सचिव तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ सरिताताई गाखरे, महिला मोर्चाच्या वर्धा जिल्हा अध्यक्षा सौ वैशाली येरावार, जिल्हा महामंत्री सौ नीताताई गदाम, महिला आघाडीच्या विधानसभा प्रमुख सौ शुभांगी भिवगडे, आर्वी तालुका अध्यक्षा सौ तृप्ती पावडे, शहर अध्यक्षा सौ जयाताई चौबे, आष्टी तालुका अध्यक्षा सौ छायाताई गोडिले, शहर अध्यक्षा सौ अश्लेषाताई सवालाखे, कारंजा तालुका अध्यक्षा सौ रजनीताई मानमोडे, शहर अध्यक्षा सौ ज्योतिताई यावले हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. या कार्यक्रमाला विधानसभा क्षेत्रातील 2 ते 2,500 महिला सहभागी झाल्या होत्या. भारतीय जनता पक्षाने अनेक योजनेच्या माध्यमातून महिलांचे सशक्तीकरण करण्याकरता अनेक पावले उचलली असली तरी नेतृत्व सर्वांमध्ये निर्माण झालं पाहिजे या दृष्टीने या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे नियोजन असल्याचे आमदार सुमित वानखेडे यांनी सांगून महिला मोर्चा कार्यकर्त्या एवढ्या ताकदीच्या आहेत की त्यांनी अवघ्या 2 दिवसात सर्वांपर्यंत निरोप पोहोचून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल त्यांचं कौतुक केलं.
आणि पद्धतीचं काम, पद्धतीचं नेतृत्व आपल्या सर्वांमध्ये निर्माण झालं पाहिजे आणि त्याच दृष्टीने या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.
पुढे यापेक्षा मोठा कार्यक्रम आयोजित होईल असे आश्वासन दिले.
या ठिकाणी आपण सर्व इतक्या प्रेमाने उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.
आपल्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊला मुख्यमंत्री बनविल्याची कबुली प्रमुख वक्त्या आमदार चित्रा वाघ यांनी यावेळी देऊन त्या नवऱ्याच्या फोनपेक्षा देवाभाऊच्या मॅसेजची वाट जास्त बघतात, मात्र याकरता उशीर लागणार नाही, तर सर्वांना 26 जानेवारीला आनंदाचा मेसेज पोहोचेल अशी माहिती दिली. महिलांनी त्यांना टाळ्यांच्या गजराने प्रतिसाद दिला. पुढे त्यांनी हा हळदी कुंकवाचाच कार्यक्रम नाही तर सगळ्या बहिणी भारतीय जनता पार्टीचा एक भाग झाला असल्याचे सांगितले. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना महिलांची काळजी आहे, म्हणूनच त्यांनी स्वच्छ भारत योजना, PM माता वंदन योजना अशा अनेक योजना सुरू केल्या असल्याचे अवगत करून दिले.
आणि मग देवा भाऊला मुख्यमंत्री बनवलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी. आपला भाऊ काय कमी नाही. आता सगळ्या बहिणी, सुमित भाऊ ऐकता का? सुमित भाऊ नवऱ्याच्या फोनची वाट नाही बघत, आता देवा भाऊच्या मेसेजची वाट बघतात. हो का नाही? हो का नाही? बाल्कनी मधल्या हो का नाही? आणि तुम्ही का? अरे, मेसेज आला नाही तुला? आला का ग मेसेज? तुला आला का ग? त्यामुळे काळजी करू नका, या 26 जानेवारी पर्यंत सगळ्यांना मेसेज येणार आहे.
तुम्हाला माहिती, मी फार भाग्यवान आहे की देवाभाऊच्या नेतृत्वात काम करायची मला संधी मिळाली. देवाभाऊ नेहमी काय सांगतात मला? मला म्हणतात, चित्राताई, फक्त भाषणांनी पोट भरत नाही, महिलांच्या हाताला आपल्याला काम दिलं पाहिजे, त्यांना सक्षम केलं पाहिजे, आर्थिक दृष्ट्या सक्षम केलं पाहिजे, असा विचार करणारा आपला देवाभाऊ आहे. आणि म्हणून तुम्हाला दर महिन्याला पैसे येणार. या सगळ्या बहिणी भारतीय जनता पार्टीचा भाग होणार आहे. मी त्यांना सांगत होते की का पाहिजे भारतीय जनता पार्टी, कारण आम्हाला कळतं आमच्या परिवारासाठी आणि आमच्यासाठी कोण काम करतंय. विषय होता टॉयलेटचा, विषय होता संडासाचा. त्यामुळे मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि पहिलं काय केलं? ते म्हणले, ही इज्जत फक्त तुमच्या घरची नाही बाई, माझ्या देशाची इज्जत आहे. प्रत्येकीला टॉयलेट दिले, त्याचं नाव दिलं इज्जत घर. असे प्रधानमंत्री आपल्याला मिळाले. आणि गरोदर मातांना काजू, बदाम, खारी, खोबरं हा सगळा सुकामेवा अंगणवाडी ताईच्या हातातून पाठवला की प्रत्येक माझ्या बहिणीला नेऊन द्या, तिला चांगलं दूधही आलं पाहिजे आणि बाळ धष्टपुष्ट पण झालं पाहिजे. आधी घरी डिलिव्हरी व्हायच्या, कधी आईचा जीव जायचा, कधी मुलांचा जीव जायचा. मोदीजी म्हणले, असं करू नका, हॉस्पिटलला जा, तुमच्या खात्यात मी पैसे देतो, 5000 रुपये. PM मातृवंदन योजना मोदीजींनी आणली आणि आज गावाखेड्यातल्या महिला घरामध्ये नाही, हॉस्पिटलमध्ये मुलांना जन्म देतात. चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे का वाईट आहे? आता मला सांगा, मुलं कोणाची ग? मुलं कोणाची? कोणाची मुलं? आपली आहेत ना? कोणाची मुलं आणि काळजी कोणाला? असा प्रधानमंत्री मिळणार आहे का आपल्याला? मग भाजपा नाही तर कुठे जाणार आपण? भाजपामध्येच जाणार, कारण दुसरा आपला एवढा विचार कोणी केला?
कार्यक्रमाची प्रस्तावना शुभांगी भिवगडे हिने मांडली. संचालन पल्लवी पुरोहित हिने केले, तर आभार नीताताई गजाम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. मित्रांनो, आमच्या Tejovalaya या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या परिसरात घडणाऱ्या अथवा घडलेल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आदी बाबींची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. त्याला आम्ही प्रसिद्धीच्या माध्यमातून योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. नमस्कार. जय जय भारत.